चला काय, आपण बघू शकता पाठीमागे हा खंडोबाचं मंदिर होते ना. आता दर्शन झाले का?
एकदम ओके.
दी दर्शन झालं.
एकदम.
आता बघा पैठणी भेटतायत. चला काही वाजले 4:30. मस्त पाव टिकली केली, तयारी वगैरे झाली आपली आणि लगेच बसमधून आलो इथे मंदिराच्या इथे जेजुरीला. आता दर्शन करायला चाललोय मंदिरात वरती, पण 10 मिनिटं लागतील फक्त वरती. आता जाऊ आपण, अभिषेक वगैरे घेऊ. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, स्किप वगैरे नका करू मधून. हे बघा इथे पण गणपतीचं मंदिर आहे वाटतं. हा बघा खाली खाली एक नंदी आहे बघा, किती मोठं आहे. तसंच आता वरती जाऊ आपण फटाफट. हे बघा आता तर इथून जाऊ. चला गाईज, पाण्याची पण सुरुवात झालेली आहे. हे बघा पाणी पण पडायला चालू झालं आता. आता इतका टाइम झाला, मस्त शांत होता. आता याला काय झालं काय माहित, अचानक पडायला लागलं. तर आता चला वरती मंदिर वगैरे तुम्हाला सर्व दाखवतो ब्लॉगमध्ये. आता फटाफट राहा फक्त. हे बघा तर चाललोय आता जस्ट वरती. आज गर्दी नाही वाटत, नाहीतर जाम गर्दी असते. तर चला जाऊ फटाफट वरती. हे बघा इकडे बांगडे आहेत, इकडे मिठाई आणि इकडे देवींच्या मूर्ती आहेत. किती प्रकारचे आहेत बघा. आणि जस्ट आलं आवडतं पहिला गेट आहे. आता चला काय, आपण बघू शकता पाठीमागे हा खंडोबाचं मंदिर आहे. आणि यांना काय बोलतात मला माहित नाही. बघा कसं आहे, तुम्हाला view पण दाखवतो. तिथून खाली गेल्यावरती दाखवतोय बघा हा मंदिर. तर हा इथं तर आता तुम्हाला मंदिर वगैरे सर्व दाखवलं. हे बघा, हे बघा, ही एक मूर्ती आहे, किती छान आहे बघा. तिथे पण सर्व मूर्ती, इथे एक आहे बघा मंदिर. आता आतमध्ये वगैरे जाऊ आपण. जाम टाइम स्पेंड केला इथे. आता फटाफट माझं बोलतो बरं चल लाईनला लागून आणि फटाफट बाहेर जाऊ. तर इकडे बघा लाईनसाठी किती गर्दी आहे बघा. मंदिर बघा किती छान आहे. कलर वगैरे बघा किती चमकतो बघा. वेद काय बोलतो? चला पटापट. हे बघा गर्दी बघा फक्त आता. हा पटापट चला आता, गर्दी वगैरे जाम आहे अशी पण. दर्शन वगैरे घेऊ आणि लगेच आपण बाहेर पडू. मग बाहेर तुम्हाला गर्दी बघा, इतकी गर्दी आता, इतकी गर्दीमध्ये. चला आता लाईनला जाऊ आपण. चला गाईज, आता मंदिराच्या मग कंप्लीट दारकशीच्या इथे आहे. आता दर्शन वगैरे बघा इकडे अर्धा झाला लाईनमध्ये. आणि इकडे चला आता दर्शन वगैरे घेऊ, दाखवतो तुम्हाला कसं काय. इथून असं आतमध्ये जायचं फक्त बस. तर चला गाईज, आता सामने हे बघा खंडोबाचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. आता कॅमेरा अलाउड आहे का नाही आतमध्ये ते पण नाही माहीत, तर आता लांबूनच दाखवतो पहिला. हो दे 5000. हे बघा आता हा मंदिर आहे, आतमध्ये मूर्ती वगैरे. आणि इकडे खंडोबा आहे. चला काय एका साईडला आपला दर्शन वगैरे चांगला झाला. आता अभिषेकचा काय होता, तिथे पाया पडला जायचंय, तर जाऊ. चल कुठे जायचं? चला आता जरा दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे वाटतं, या बघा हे नंदी आणि काय हा तुम्हाला सामने दाखवतो.
बिल्ला शॉट दिले इथं. आता चला तुम्हाला तिथं हे दाखवता, view दाखवता किती मोठा आहे, म्हणजे किती दिसतं तुम्हाला दाखवता बघा फक्त. आणि मंदिर बघा कसं चमकतं मस्त पैकी. आता अपोजिटला ऊन आलाय म्हणून सर्व मस्त चमकतंय बघा. हा बघा view किती लांब पर्यंत दिसतो तुम्हाला नीट दाखवता. तिकडे नदी आहे वाटतं आणि ती बघा, आपण पहिला नदीच्या इथे गेलतो ती नदी होती, किती मोठी आहे बघा. वाटत होती छोटी पण किती मोठी आहे, पार किती लांब दिसतं बघा. हा बघा अभिषेक. फोटो वगैरे काढून झालेले आहे. आता आपण जाऊ खाली. जाम गर्दी आहे बघा. आणि इथून स्लीप झाला तर मोठा लागेल. पूर्ण लादे दगडाचे आहेत. एकदम आस्ते आस्ते आपण चाललोय बघा. आज पण ब्लॉग येईल आणि उद्या पण ब्लॉग येईल, तर दोन्ही ब्लॉग बघा मस्त मस्त. आता घरी आता म्हणजे रूमवर जायचंय, तर पहिले खाली जाऊ, बस वगैरे बसमध्ये वगैरे बसू पहिले, इथून जाऊ दे खाली. हा बघा नजारा किती भारी दिसतंय बघा, इतका लांब लांब पर्यंत दिसतंय. माणूस एक साईडला आपल्याला आणले, दुसरीकडे तो बोलतो त्याला माहिती होतं, बोलतो एक साईडला गार्डन आहे. गार्डन म्हणजे ते शिवाजी महाराजांचे पुतळे वगैरे आहेत. हे बघा किती छान आहेत.
हत्ती. हे बघा इथून सर्व खाली आणि कसला मस्त दिसतोय. हे बघा इकडे गार्डन आहे आणि मध्येच शेतकरी आणि एक नंदी आहे, एक गाय आहे. हे बघा
झाडांची शेप बघ.
आणि
हत्ती येते, वाघ तसं येते.
माहित आहे किती मस्त दिसतो बघा. काय आपण इथून निघालो आणि तुम्हाला इकडचं हे दाखवतो. आम्ही नवीन रस्त्यावरून आलो, येताना दुसऱ्यामधून. आणि हा बघा मस्त बगीचा वगैरे असं वाटतं का नाही, किती छान केले बघा हा कवर. आणि इकडे आम्ही येताना वाटतं त्या बघा त्या साईडून आलेलो आणि आता इथून चाललोय. माणूस बोलतो इथून जाऊ तर इथून जाऊ, भाई बोलेल बघ किती छान आहे. तर चला मस्त बघा किती छान छान फुलं आलेत. आणि इथे नंदी गाई. तर चला इथून जाऊ आपण. इथून मस्त रस्ता आहे, म्हणजे तिथे जाम हालत होती. आता तिथून म्हणजे सरकला वगैरे तर पडेल, इथे कसं नाही होणार तसं. आता आपण जाऊ गडाच्या खाली. आता तुम्हाला view दाखवतो बघा, 2 मिनिट थांबा फक्त. लहान मुलांसाठी इकडे खेळणी वगैरे आहे. मी दोरा पण घेतले एक बघू होते ना. आता दर्शन झाले का?
एकदम ओके.
दी दर्शन झालं हे आपल्या सोबत होते.
एकदम.
तर चला आता आपण खाली जाऊ. बाबू, हे बाबू दर्शन झाला का नाही? बाबूचा पण दर्शन, सर्वांचं दर्शन झाले, फक्त लवकर आता पप्पाच लेट गेले, म्हणजे नंतर गेले. तर आता पहिला तर पोचू 2 मिनिटामध्ये खाली, ऑलमोस्ट खाली झाले. आता त्यांच्या चपली वगैरे आहेत. तर आता सीधा बसच्या इथेच भेटू आपण. तर चला जाऊ. आम्हाला वाटलं बस पाठीमागे असेल, म्हणजे पुढे असेल, तर आम्ही पुढे आल्या तर पुढे काय बस वगैरे भेटली नाही. सीधा बस आई येऊन इथे आली आहे बघा घराच्या इथे सीधा. तिथून आम्ही चालत आलो इथपर्यंत. भाई आता जाता पहिले फ्रेश वगैरे होते, इतका सर्व माखलेत, कपडे वगैरे चेंज करायला लागेल. तर चला जाऊ आपण पहिले फटाफट. चला काहीच वाजले 6, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि त्या मामाने मस्त चहा आणून दिलाय बघा, यांनी पण घेतले. तर या फटाफट चाय प्यायला. चला काहीच भाईने आता काढले चिप्स मधीनच. आता इथे चार्जिंग नाही, तिथे चार्जिंगला फोन वगैरे लावले. त्या टाइमपास काय नव्हता, तर हा बोलतो मी आता आणले चिप्स. अरे अरे 40 वाला पोट भरेल तिघाचा.
बघता बघता येतील बघ अजून दोन.
बापरे, पब्लिक आली. तर आता घ्या, तर चला गाईच पटापट खाऊन घेता. हे बघा किती ये, चल का पटापट.
गेला.
गाईज, रात्रीचे वाजलेत 7 वाजलेत आणि त्या साईडला जेवण वगैरे चालू केलं बनवायचं, ते पण दाखवतो. आणि आता इथे संगीत खुर्ची खेळता येते बघा.
चला, अजून कोणाला भाग घ्यायचा आहे? अजून कोणाला भाग घ्यायचा आहे?
आता इथे संगीत खुर्ची चालू केलंय.
चला लहान मुलांनी.
इथे आपले लहान बघा किती चिल्ली पिल्ली आहेत इकडे, इकडे इतके लहान मुलं आहेत आपल्याकडे. आणि आता थोड्या वेळात चालू होईल, तर ते पण तुम्हाला लगेच दाखवतो ब्लॉग मध्ये. मग थांबले नाही ना.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. धावत राहायचंय, धावत राहायचंय रे, धावत राहायचंय. मानस मंगेश सत्ते हा विजेता झालेला आहे. त्यांना रोख रक्कम 500 रुपये आमचे मुकुंद भगत यांच्या हस्ते. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आजचा पहिला विजेता आहे. चला, आता कोणाचा घ्यायचा आहे? धाव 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 धाव. मागे.
चला, ते बक्षीस कुठे? बक्षीस आपली.
काहीच रात्रीचे 7:30 वाजले आणि आता महिलांचा चालली आहे संगीत खुर्ची.
चला चला
आता बघू कोण जिंकतो यात, कोण आता विजेता होईल त्याच्यावरती. अजून चालू नाही झालं, बघा किती मोठी लाईन आहे.
चला, चालू करा कुणाल.
कोण जिंकेल गाईज कमेंट करा. इतके इतके लांब लाईन लागली बापरे. बघा इथून तिथपर्यंत नाही इतकी. आता बघा
चला चला चला, धावत राहा, धावत राहा.
तर 2 3 4 जण झाली बाद. तर बघू नेक्स्ट राऊंड मध्ये कोण जिंकेल. टॉप 2 मध्ये आता बघू कोण जिंकेल. मग याच्यानंतर फायनल होईल. तर 2 खुर्च्या आहेत आणि 3 महिला आहेत. कोण जिंकेल? तर गाणी बंद केली मला भाई. पटापट पटापट कोण जिंकल आता आपल्याला पटापट बघायचं आहे.
चला, धावत राहा, धावत राहा, धावत राहा, धावत राहा.
तर काय आता एक बाद झाले, आता एकच खुर्ची असेल तर ती पण बघा आता फटाफट.
आपण मजा येईल जरा फायनलला. आणि खेळणारे बी हातवरती करून थोडं थोडं धावा का, एकदम कुटू कुटू नको, मजा नाही येणार. चला, गाणी चालू करा. सगळे टाळ्या वाजवायच्या आणि थोडासा बाहेरचा आवाज बी द्यायचा आहे. गाणी चालू करा. या बजरंग ताले. नाचो.
गाईज कोण जिंकेल?
या बजरंग ताले.
तर गाईज ऑपरेटर वाला बघा आता नाव येईल म्हणून तर तिथून तिथून निघालेला.
गजब
तर कोण जिंकेल आता डायरेक्ट लक वर त्याच्या. ऑपरेटरची पण आता काय गलत नाही, गलती नाही म्हणजे. आता बघा कोण जिंकेल. ऑपरेटर सीधा डायरेक्ट निघालाय. आता बघा बघा
गजब टायमिंग. चला आवाज द्या बाहेरचे सगळे एकदा. धावत राहायचंय, धावत राहायचंय. चला धावत राहायचंय, धावत राहायचंय.
विजेता झाले पूनम राणी. तर चला काही पैठणी भेटलेली आहे.
या लवकर सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. एक फोटो घ्या जरा.
हे बघा
आजचा विजेता तूच आहे.
झोप नाही झाली वाटते तिची गाईज. बघा झोप झाली का नाही?
नाही ना, आता झोपेतून उठली. आता आम्ही उद्या सकाळी मोठ्या गडावर जाऊ.
जुन्या जेजुरीवर जाईल.
हा, आता जुन्या आता नवीन आलो, आता उद्या आम्ही उठल्यावर जाणार.
चला महिलांसाठी कार्यक्रम आता रांगीमध्ये चेंडू फेकणे. पहिले महिलांना दाखवा कसं खेळायचं आहे,
पादे दादाला पादे पादे जावे कसं रुसले दाखव.
त्यानंतर महिला येतील मैदानामध्ये खेळायला. पहिला
तर चला गाईज ही नवीन गेम आहे, त्यातून यात बॉल टाकला तर गेम मध्ये एंट्री भेटेल.
अरे फाईव्ह घालू नका का, चिटिंग करू नका. चला महिलांना विनंती आहे, आपण रांगेत उभं राहायचंय.
आता बघू कोण किती टाकतात. तर चला गाईज चालू करू पहिली.
हा चला, एक महिला आलेली आहे गेम मध्ये.
तिकडे थांबा.
नाही ना, हा चला
इकडे या साईडला, या साईडला चला तुम्ही.
चला महिलांनी इकडे लाईन लावायची, ज्यांना खेळायचं त्यांनी. आला. हा बस बस बस. चला ये. हा घाई करू नका. हा चला, 1 2 3 4
टाकायचं चार. एक टाक, एक टाक, एक टाक. नको, बाहेर बाहेर बाहेर.
5.
चला गाईज आता कोणते जास्ती बॉल ह्याच्यामध्ये पडतील तर तो आपला विजेता होईल.
आहेत त्यांनी तिथे त्या काउंटर जाऊन नेऊन ठेवायचे आहेत. कोणाकोणाकडे भाकरी असतील त्यांनी नेऊन तिथे ठेवायचे आहेत.
आता बघू कोण दोघांमधून जिंकतो.
भाकरी चपात्या कोणाकडे असतील त्यांनी. चला महिलांनी लक्ष द्यायचं इकडे. 5 बॉल आहेत, 5 मध्ये जो जास्त टाकेल तो विजेता. चला ये
इतूचा बचा.
2,
ओ, इतूचा इधर आया.
3, 4,
ए, अरे इकडे.
5. तुला
ओ!
2. घाई करू नको, घाई करू नको. 3, 4. आप्पा कसा एक बॉल आणि एक रन पाहिजे.
बघू कोण जिंकतंय.
तू बाजूला रे.
एक,
हो,
हो, पहिला.
जिंकली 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 वहिनी जिंकली.
2,
आता आता जिंकली, कारण खुर्ची पण मागे आहे.
3, 4, 5. चला, एक नंबर. बोललो ना जादू करायचे. चला, घाई नको करू. 1, 2,
ओ,
3,
झालं नाही चॅप्टर बाया द्या.
4,
हो, आता एक पाहिजे काय फक्त.
5. टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे.
आता बघा पैठणी भेटतंय.
आता काय जेव
सर्वांनी.
असा पण जेवायचा वेळ झालेला आहे आणि आता जाम टाइम पण झालेला आहे, तर जेवण वगैरे करून घेऊ पटापट. जेवायला काय ते पण बघताय बघा, शिवी जाम गर्दी आहे. आता आपल्याला एक एक करून लाईन मध्ये जायला लागेल आणि एक एक करून घेता येऊ. बघू जेवायला काय तुम्हाला सांगता फटाफट, ब्लॉग मध्ये राहा फक्त. चला काय जेवण
आणि
जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे. आणि इकडे बघा यांचा प्लॅस्टिकच्या बोलात शेकवा शेकवी चालू आहे बघा. आता काय सांगूया बघा, आता आता कॅच कॅच खेळतात. आता 5 मिनिट आधी शेकवा शेकवी केलं जातं प्लॅस्टिकच्या बॉलमध्ये. हे बघा यांनी घालवला बॉल. तर चला अशीच आपली मजा असते ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग डेली बघा आपले आणि मध्येच स्किप वगैरे नका करूया. बघा आता आला बॉल. तर चला गाईस, एका साईडला आपला खेळून वगैरे झालेला आहे मस्ती वगैरे. आता आपण लावलाय डीजे. बघा तर चला गाईज, रात्रीच्या वाजले 9:30. मी, दादा आणि लौकिक आणि भंडे चाललोय मंदिरावर. रात्रीचे 9:30 वाजता वाजलेत आणि मस्त चाललोय. आम्ही चौघच जण चाललोय. आणि तिकडे आपला एका साईडला डीजे लागलाय. दादा बोलतो चल, जाम बोर झालंय, तर बरं चल, बरं चल येऊ बरं मंदिरातून दर्शन वगैरे करून. मस्त रात्रीचा वेळ झाला, आता जास्ती गर्दी वगैरे काहीच नसेल. तर चला आता जाऊ आपण पण. आणि एका साईडला इकडे बघा चिखल बघा किती. चला जाऊ. तर चला गाईज, सकाळी तुम्ही हा मंदिर वगैरे बघितलंच असेल. तर आता आम्ही रात्री आलोय सर्वजण. तर आता बघा लाइटिंग वगैरे तर लावली आहे आणि रात्रीचा view बघा किती छान आहे. आणि त्या साईडला आपला नंदी आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. पहिला हा गणपती बघा किती छान दिसतो. आणि त्या साईडला आपला नंदी आहे बघा, मस्तपैकी पूर्ण याचं आहे आणि किती मोठं आहे बघा. त्या साईडून पण तुम्हाला दाखवतो बघा किती मोठं आहे. आणि सामने आपण असा शिड्या वगैरे आहेत, तिथून आपल्याला मंदिरात जायला प्रवेशद्वार आहे. तर इकडून आहे, इकडून दाखवतो तुम्हाला. हा एंट्री गेट आहे आपला. चला गाईज, रात्रीचे वाजले 10 आणि आपण वरून मस्त दर्शन वगैरे करून आलो. सर्वजण गेलेले, सर्वजण पण आत्ताच आलेत खाली जस्ट. आणि आता आपण चाललोय घरी. रात्रीचे 10 वाजलेत आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि कोण आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, सबस्क्राईब और शेअर, कमेंट.